माजी गृहमंत्री दिलीपराव वळसे पाटील यांची एकशे आठ वर्षीय प्रेरणादायी आजींशी खास भेट. सामाजिक व राजकीय जीवनात कार्यरत असताना अनेक भेटीगाठी होतात, पण काही संवाद खऱ्या अर्थाने समृद्ध करतात. अशीच एक खास भेट माजी गृहमंत्री दिलीपराव वळसे पाटील यांची राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचे आंबेगाव तालुका उपाध्यक्ष संदीप बांगर यांच्या आजी तब्बल एकशे आठ वर्षांच्या श्रीमती सर्जाबाई तुकाराम पोखरकर यांच्यासोबत झाली. वयाची शंभरी पार करूनही आजींच्या अंगी असलेले कुतूहल व नवीन गोष्टी जाणून घेण्याची उत्सुकता थक्क करणारी आहे. ज्या काळी शिक्षणाबाबत समाजात फारशी जागरूकता नव्हती, त्या काळी त्यांनी शिक्षणाचे महत्त्व ओळखले. एकोणीसशे सत्तर साली त्यांनी आपला चिरंजीव रामचंद्र तुकाराम पोखरकर यांना पुण्यात इंजिनिअरिंगसाठी पाठवले. रामचंद्र हे नंतर कृष्णा खोरे विकास महामंडळाचे कार्यकारी अभियंता झाले व देशासाठी योगदान दिले. आजींनी कुटुंबात पेरलेले शिक्षणाचे बीज आज भव्य वटवृक्षात बदलले आहे. सध्या त्यांच्या कुटुंबात वीस इंजिनियर्स, पाच चार्टर्ड अकाउंटंट्स व दोन डॉक्टर्स आहेत. महाराष्ट्राच्या प्रशासकीय यंत्रणेसह विविध क्षेत्रांत हे कुटुंब योगदान देत आहे. आदिराज बिल्डर्सचे चेअरमन सुरेश टावरे, इंजिनियर सचिन बांगर यांच्यासह सर्व नातवंड आपापल्या क्षेत्रात यशस्वी आहेत. इतका समृद्ध परिवार असूनही आजींनी कष्ट व स्वावलंबन सोडले नाही. आजही स्वतःची अनेक कामे त्या स्वतः करतात. हे व्रतस्थ जीवन सर्वांसाठी प्रेरणादायी आहे, असे गौरवोद्गार श्री वळसे पाटील यांनी यावेळी काढले.